बहिणीनं चाललो बघा आता घरी. सकाळ कधी आलो या बारा वाजता, आता दोन अडीच वाजले ते. चालतोय दोन तीन किलोमीटर
नाही घरच्यांनी ओरडली तर घरी जायचं आहे. तिथंच म्हणजे कामानं काम वाटतं, कोणतर बोलवतं. एकतर आलोय पायी, कसं आहे गाडीवरून येणं जाणं असतं, पण आज आलोय की आपलं.
पाय पाय
हम्म.
आलो. जम्पर ही शिवाय टाकलं, हिचं माझं आईचं तिघीचं पण टाकलं. चला म्हणलं आता जाऊया. येता जाता म्हणजे कसं आहे, कुठं चाललंय गाड्यांवर असतो आम्ही, गाडीवर येतो जातो. मग आज चालत चाललोय. मग सगळी म्हणते अगं जावा जावा ना या की चहा प्यायला. एक तर येत नाही कधी जाता, लगेचच गाडीवर भर दिसणं. आज तर आलाय तर या चहा प्यायला, चहा फी पिव्या. मग बसल्यावर जरा गप्पा गोष्टी रंगते त्या. मग आता बघा चाललो या, झालं सगळं, ब्लाऊज हे टाकून शिना झालं. ऊन तर एवढं पडलं या, सकाळचं वाजते थंड आणि आता उन्हाची पडली ताप. तर बहिणीनं कसं आहे ना जरा एकदम भारी आहे का नाही इकडं. आ होय जाते मस्त फळ, दुसरं काय नाही.
मग खिलारवाडी म्हणल्यावर फळबागा कसं आहे, डाळिंब, पेरू, चिक्कू,
ऊस कुठं दिसणार नाही तुम्हाला
पाणची पाण्याची कमतरता आहे हो आपल्या इकडं. असल्या काळ्या रानाला आपल्या नदीकडच्या भागाला ऊस ऊस तोडी चालू झाली आहे मित्रांनो.
सगळ्या बघा
सगळं ऊसन ऊसच बघायला भेटतात.
तिकडं ऊसच वा नदीकडल्या गावाला सगळं ऊस असते. तर आमच्याकडे आता जास्त बघा हो डाळिंब, मका आणि आता जास्त करून केळं लय लावायला लागली ती.
मका
केळीचं तर दर इतकं ढासळ येते आता चालूला, म्हणते ती उगाच केळी लावल्या. पण आता काय दराचं कोणाच्या हातात आहे का सांगा, कोणाच्याच हातात नाही.
दराचा पण विषय नाही. आता कसं आहे, केळीला दर आहे, दर आहे म्हणल्यावर सगळ्यांनी तीच लावण्याचा प्रयत्न केला. एकदम सगळी लागवड केळीच्या आल्यामुळे एकदम दर ढासळलं.
सांगा ढासळलं
मग परत राहतं कमी जास्त होतं. शेतकऱ्याला काय पण असू दे, कमी जास्त हेच करावं.
भया जते कुठल्या कुठं ती वाटाय का चालायचं.
हा चालेल तसंच काय कर.
हा
आता एवढ्याला दमून जमतंय का? आता अक्कलकोटला जायचंय चालेल. हा
अक्कलकोटला चालत जायचं आहे म्हणते ती चालणं वेगळं, पण हे चालणं कसं झालंय आता चालू वाटत नाही का आज, मूड नाही.
आज मोडणार
आणि तिथलं चालत जायचं ती रंग वेगळाच असतो या.
ते ना स्वामींपासून येताना मला तिथनं मूर्ती घेऊन यायची. आता मूर्ती आपल्याला कुठं पण भेटते, पण ज्या वेळेस आपण अक्कलकोटनं घेऊन येईल त्याचं महत्त्व काय वेगळंच राहणार आहे. खरं दरबारात त्यांच्या दरबारात नाही यायचं आणि खाली हात यायचं असं कधी झालंय? म्हणून मी ठरवलंय घेऊन यायची येताना मूर्ती.
आणि बघा मेन म्हणजे कसं झालं या, आईला पण ओढ लागली या जायची, हिला पण ओढ लागली जायची. मग खरं भारी वाटतंय बरं का. घरातला एक माणूस जर स्वामींच्या वाटेला लागला का नाही, आपोआप स्वामी घरातल्यांना सगळ्यांना त्या वाटेवर आणतेत, ही मात्र कळालंय आता. बहिणीनं सांगता सांगता एक राहिलं तुम्हाला, काय झालं माहिती आहे का, जायचं तर लवकरच, पण जरा लांबलंय, जरा एक अडचण आल्यामुळं आहे ना ग.
होय तेवढं झालं.
हां जरा लांबलंय, जरी ती अडचण आज ह्यांनी भरून काढली तरी पण लवकरात लवकर जाणार आहे. बघू आता काय स्वामींच्या मनात असेल ते असेल, आपल्या तर काय हातात नाही, सगळं काय असेल ते स्वामींच्या हातात आहे. आजपर्यंत जे झालंय ते त्यांच्या इच्छेनं झालंय, तर इथून पुढे जे होणार आहे त्यांच्याच इच्छेनं होणार आहे.
आपण धीर द्यायचा हो. आपण कसं आहे माहित आहे का, आपल्या हातात काय नाही, असं धरून चालायचं. काय असेल ते आता त्यांचा आदेश आलाय म्हणजे आपल्याला तर जाणं भागच आहे.
दमली चालून चालून कसं आहे, तासभर झालं चालतोय, तास दीड तास अजून चालतोय.
दमला जीवाव
घराला अजून काय घरी नाही, अजून जायला तर कमीत कमी तासभर लागलच. तर आता हां तर आता काय झालंय, आली बोरीची बाग, बोराची हो इथं ॲपल बोर आहे.
किलोमीटर पडेलच अजून आणि तिथनं पुढं अजून रनिंग आपण बरं आहे का?
मग ज्योतीला काय म्हणलं, हो काय होट वाळून गेल्या तर या ताण लागली मुलकाची, एवढी ताण लागली भयानक, बोलून उपयोग नाही. एक बोर चांगलं घे म्हणलं, हां चांगलं बोर घे एक, ते बोर खाल्ल्यावर जरा बरं वाटेल बिस.
थांबा चांगलं घेते म्हणला एवढं तर
तर वाटाच्याकडलं अशी बोरीची बाग आहे बहिणी, अशी बोर आहे ती आहे का, ताजी टवटवीत, लय नको आपल्याला,
आपल्या पुरती
आपल्या पुरती दोन तीन बाद झाली खायापुरती होय बहिणीनं. तर हो का ही घेतली ती ॲपल बोर लागलो घ्यायला,
आणि कसं आहे माहिती आहे का, पिवळी आणि कापसलेली चांगली लागते ती बरं, पण हे जरा कलर आला ना
मी तर खाल्लं बरं का. आता घे अजून दोन तीन
त्याचा तोडा गेलाय आता, गेली मागं ना, आता काय करतो तू गेली मागं. आणि ह्याच्या फांद्या कशा बाहेर आली त्या हो रस्त्याच्या पडायला.
बाहेर आले ते, आपल्याला काय लय लोक घ्यायचं नाही त्यांचं, दोन बोर
आणि तसं काय नाही बरं का, आमच्या शेजारची म्हणजे असं जवळपास आमच्या ओळखीची आहे. आतमध्ये जावं लागेल
तिथलं आहे त्यांचं.
तिथं ना.
जाणार ते काय म्हणत सरसत आहे मी सांगते, खायला काय करते ते, आपण काय पिशवी भरून घेऊन चाललोय बे.
पिशवी कशाला
मग दोन तीन आणायची लय नाही ती आणायची चांगली बघून.
चांगलीच बघती व,
हम्म
चांगली काय मला वर दिसेना.
गुळमाट गोडीला येते बोर.
गोडीला आहे ती बरं का, पण ही तोडा घालवलाय मित्रांनो, पहिला तोडा गेलाय त्यामुळं जरा अडचण येते.
हम्म आहे ती, अगं लय ताण लागली होती मला,
मग काय तर. आणि ह्या पलबोरमध्ये पाणीच असतंय.
बाद झालं चल घेतली भरती ना. असं गावाकडल्या खायला मिळतं बरं का, ताजं पेरू, ताजं डाळिंब, ताजी बोर,
आणि एखादं तर फळ खावं मित्रांनो बरं का, ते चांगली राहते, दुसरं काय.
चांगलं असतं.
बाद झाला पोटापुरतं, लय नको.
ते म्हणणंच आहे की वा ऊस गोड लागला म्हणून मुळा सकट खाऊ नये. मग आम्हाला एखादं दुसरं बोर मिळेल म्हणून आता जास्त दिसते म्हणून लगेच आणायचं हवं.
गुळ गोडीला येते पण लय बोर है ना. हा
हम्म गोड आहे ते.
खाल्लं जाऊ बाईनं पण.
<laughs>
का तुमच्या कविता ताई सकाळी कुठे गेल्या होत्या दौऱ्यावर?
हा दौऱ्यावर का नाही, देशावरच गेलती, दौऱ्यावर गेलती,
अहो देशावर काय ते आता महाभारत युद्ध कुठं नाही की चालू, तिथं तुम्हाला पाठवलं असतं.
दौऱ्यावर लगे म्हणताय या काही सांग.
सकाळी बिचारी गेली बघा कुठं आली म्हणून एका तासात ते आता आली आहे. आणि बघा आपला ओंकार पेंट चारत चारत खालीच कटायला लागलाय.
अहो मिठी लावून खाते ती मायाली की.
लगा राधी झुंबरी मस्तपैकी पेंट खायला लागली ते आताशी शिकल्या बरं का.
हा मिठी लावून नाद करायचा नाही बाय, मिठी चांगली लावते.
तर आपल्याला ही पिल्ली काही इकायची नाही ती बरं का, शेळ्याच बनवायची ते.
नाही बाबा नो, आता शरदाचा खांडवा करायचा मोठाच्या मोठा, ही खांडवा सगळा काढायचा बाहेर. ही नको बाबा, जीव नुसता घायला आला ह्या जरशानं नुसता हाड ना हाड पाक फुटल्यावर दुखती ती, फुटलेली सुद्धा कमी पडते इतकी हाड दुखती ती, या उठाय सुद्धा येत नाही गारठ्याचं, इतकी बेकार काम होती ती. अंगठ तर वाकडं झालं धारा काढून काढून काढून. काय सांगायचं तुम्हाला, म्हणून ह्यांचं आता काढायचं तर काट बास आता दोन तीन मसर आणि सात आठ नऊ शर्ट आणि बाद झालं एवढंच. आता जरशानं चांगली कळ मारली जर तुम्हाला तसं वाटलं तर ज्योतीला द्या दोन तीन, ज्योतीला द्या दोन तीन शर्ट, जरशा
नव ऐकून घे ऐकून घे,
हात वाढले तर आपल्याला होतच नाही तेवढं.
ज्योतीला द्या, तशाच फुकाट द्या जरशा.
नको नको.
नग म्हणती बघा, तिला सुद्धा माहित आहे त्यात किती कष्ट आहे किती काम आहे, माहित का?
पण तू गुरांचं काट कसं काढणार? त्यांच्या पायाला नक्की ते काटाच घुसत नाही.
तसं म्हणत नाही व, इकून टाका म्हणती तुम्हाला, मला असं म्हणायचं
मग असं म्हण की त्यांचं काट काढते म्हणल्यावर मला वाटलं त्यांना कधी काट घुसलं.
तसं नाही, इकून टाका जरशा म्हणती, काय सुद्धा नाही, दुधात भाव नाही काय नाही, शान उचलून नुसतं घायला येतं या.
तेवढं
त्यांना वैरण टाकून आणि शान उचलायला माणूस फक्त राबाय पाहिजे, दूध तर नाही आणि दुधाला भाव पण नाही.
हा कुठं जाय येतय का या येतय, पाय पाहुण्याच्यात एक रात काढा येते, टायमाला हजर व्हावं लागतं इथं. आणि अजून काय म्हणते ते नाही, त्यांना सारखा डॉक्टर आहे, त्यांना येळायला पाहिजे सारखं खाद्य.
आता काय झालं?
काय झालं म्हणजे तुम्हाला माहित नाही काय झालं? ही आता बघा एक झाली आपली मंजुळा, लागला खायला आता मिठी लावून ना दोन तीन दिवस पाक अंग आल्या का झालता, आता झालंय खणखणीत एकदम लागली खायला.
आता काय अवघडच झालंय बा.
आवडलंय जीव आहे माझा हिच्यावर. काय सांगता तुम्हाला, खरं सांगते मला वाटलं नव्हतं रेडी हाती लागल, उठतच नव्हती बसलेली, पण देवीची कृपा,
आणि अचानकच झालं हो, काय झालं ती पण माहित नाही.
देवाची कृपा म्हणायचं दुसऱ्या दिवसापासून आपली म्हणजे तिची रुटीन लागली.
आपल्याला हिची म्हैस करायची बा, सांभाळायची म्हणून हिला चांगला आपण सांभाळलंय.
हा अव हिची आई दुधाला लय चांगली आहे, त्यामुळं आईवर जायला वाटतं या. आणि तोंडवळा कसा आहे बघितला का बघा, शिंग कशी आहे ती गोल आहे का,
तोंडाला लांबते दिखणी मस्तपैकी.
माझी राणी शाने.
हा आमच्या घरात दोन राधा अशा आहेत बघा, हेन ओंकार जत्राबाला का नाही जीव आपट लावणार. माया दया ह्यांच्यापाशी लय कुठून भरली आहे.
बघा इकडं कसं आहे, अहो चित्राबाला जीव लावायचा हो चांगला.